रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि एवढं नटून थटून निघले मी अण्णांच्या घरी. आता माझं ना काम होतं जरा शिरूरला, तर त्यासाठी मला जायचं होतं, म्हणून मी इथं आले त्यांच्याकडे. आणि आले तर अण्णा इथं टी व्ही बघत होते, म्हणजे मोबाईल बघत होते. त्यांना म्हणलं चला चहा बी करा जरा, मी दूध आणलं होतं ना, तर तेच तापवण्यासाठी अण्णा इथे भगलं घासून घेतात ते, म्हणजे त्याच्यात तापवतील ते. अण्णा आईनीकडून तरी ही आणली होती, काय म्हणतात त्याला, काय हे डाळिंब, हां, तर ती डाळिंब मला खायला दिले ते अण्णांनी. मग मी खाल्लं आणि इथं अण्णा पण खातेत. तर दूध तापवलं आहे फक्त, चहा आता म्हटले नंतर करू, एवढं नकाराचं नको. म्हटलं ठीक आहे चालेल, कारण मी पण लई नाही चहा पित ना तसं पण. तर ना अण्णा ना इथं बसल्या बसल्या म्हणतात गाडी काय साफ करत नाही काय नाही, किती घाण आहे अमकं तमकं.
अण्णा तुम्ही माझी गाडी का धुता?
बोला. का देता म्हणजे चांगली नाही दिसत,
म
घाण झालेली आहे. ती लक्ष्मी आहे, तिच्यावर आपण बसतोय.
न्यू टॉय न्यू खेळणं ह्या जमान्यात बघा, ही आपली लक्ष्मी आहे, तिला रोजच्या रोज साफ केलं पाहिजे. त्याच्यावर आपण बसतोय, ती आपल्याला इच्छित ठिकाणी नीटनेटकं पोहोचते, म्हणून तिला नीटनेटकं ठेवलं पाहिजे असं अण्णा मला नेहमी म्हणतात. पण माझ्या काही कधी लक्षात राहत नाही की गाडी बिडी पुसायला पाहिजे. मी आपली तशीच, मला येतही नाही लई जास्त करून पुसता, आणि रोज रोज मी वापरत नाही की त्याच्यामुळं की काय, पण माझी गाडी पुसलेली नसती. पण जेव्हा जेव्हा ते येतात माझ्या घरी किंवा मी त्यांच्या घरी जाते तेव्हा ते माझी गाडी पुसतातच. जण आलेली शाळेतून.
काय उतार आहे काय
आता हा का आल्यावर का म्हणून
चिमणी काय खाऊन आली? आणि तू तोंडाला काय झालं?
तोंड आले.
मी झाडून घेते.
तोंडाला आलंय का? सारखंच तोंड येतंय आणि तोंडा फुटकोया मग करायल्यात.
मेकअप केलं.
बरं झालं फुटकुळे आले ना, लय तोंड चाला ते, मग बरं झालं ते.
हा असे कपडे आहेत का आता शाळेला?
हम्म, आता अशी दिल्या त्यांना.
पहिलीपासून?
हं? हा पहिले मिळत होते ना.
पहिलीपासून नाही, आता भेटला सहावीला.
मग सहावीच्या पोरांना असे का सहावी सातवीच्या?
काय खायला आणू आज गुरुपौर्णिमेच्या?
काय बद्दल काय आणती?
काय आणू तू सांग.
आणि पैसे दाखव.
हाय पैसे तिच्या.
हाय.
आहे
हा,
हम्म. काय आणशील?
तुला काय आवडत?
मला काय काही चालेल.
बिस्किट आण.
बिस्किट कुठं?
मग
दुसरं काय?
आता बिस
कॅडबरी,
त्या मनाने नको कॅडबरी नको,
बिस्किट,
बिस्किट नको म्हणली ना आता,
चॉकलेटी, भाकरवाड्या,
चॉकलेटही नको. हा बरं तसं काहीतरी आण.
गुलाबजाम, चकल्या, समोसा असं आणते.
हां हां हां, Bye bye.
Bye bye.
मग नंतर काय गरम राहील का?
फायनली मग आई आल्यावर पाच वाजता केला आम्ही चहा. मग आता इथं पितोय चहा.
काय काकीच्या वावरात अजून गबाळ आहे किती आहे अजून ते.
ऐ खिसा कुठे गेला?
एवढे दिवस काय केलं मग? किती बाया झाल्यात, पण ती मला मरणाच पैसे गेले तरी अजून होईना. मला आजच्या.
आणि ही बघा हिच्याकडे दहा रुपये होते. मला म्हणली ती ना काय खायला का नो काय खायला आणू. बघा दहा रुपयाचं सगळं हे घेऊन आली. चकली, ती भाकरवडे केवढूशा आहे त्या नारंगी गोळ्या. तर साखरेमुळं मी खात नाही लय गोळ्या, मला नाही आवडत. आणि हे छोटे छोटे गुलाबजाम जे की आम्ही स्कूलला असताना आमच्या इथं पण मिळत होते, खूप खाल्लं हे पण. आता वजन वाढतं अमकं तमकं याच्यामुळे खाऊ नाही शकत मी. फक्त चकली आणि बाकरवडी खाल्लेली.
पौर्णिमाची चॉकलेट.
हा हा देतो.
तर मला ना खूप दिवसापासून साबुदाणा वडा खायचा होता, मी कधीच खाल्लं नाही, पहिल्यांदा खाणार आहे साबुदाणा वडा. तर मग अण्णा म्हणले आज आपण करूया साबुदाणा वडा. गुरुपौर्णिमा होती ना तर त्याचा उपवास होता. मग इथं शेंगदाण्याची चटणी करू म्हणले आणि साबुदाणा वडा करू. तर मग आता मी बसले इथं तळायला आणि आई आणि जना करणारे साबुदाणा वडा.
मी बारीक बारीक करते असं मस्त पाताळ. लय जाड रेड केलं का आत तसंच राहते.
हम्म.
अरे पांढरा.
येतच बाई मला नंतर.
तिथले मोबाईल दे इकडे आण बाहेर.
ए अण्णा, मी आता वड करते.
इकडे आण.
वड करते आता, मी हात भरवलाय. कुठे काय?
आता मी नाही फोडण बिन बघत. मला काय सांगायचं.
ते पिन पण निघा.
कर बारीक बारीक असं.
हम्म, केलंय तिने चांगला होता थोडा पा बा- जाड.
पाताळ करायचं हो का असं.
हम्म.
ते लय जाड झाले मग ते आत तसंच राहतात. बरं नाही का बाई हो?
हम्म.
ठेवायला कुठे काय? गॅस काय असा करतोय?
काय माहिती.
इकडला तसंच करतोय.
उभा करायचंय ना, उभाच की.
हम्म हा.
ते तसं त्याला गुचकी येते.
ते तिकडला डबडबच करतोय. हा पाताळ कर अजून.
हा, झाली ती.
हा मग.
कडला सोडच कडला होय, अंगा उडायचं नाही.
टाक हे. हे.
सोड अजून.
तर ना सगळ्यात पहिलं घाणा असा झाला होता, म्हणजे सगळं फुटलं होतं. काय माहिती एक जीव झालं नाही चांगलं की काय काय माहिती, पण काहीतरी चुकलं होतं. बाकीचे मात्र मस्त आलेत. हे बघा असे फायनल मस्त झाले होते, पण ना काहीतरी खारट झालं होतं, चटणी का काहीतरी खारट झालं होतं, पण वडे मात्र मस्त झाले होते. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी खाल्लं आणि मग आता आम्ही झोपले. आणि तर मी तिला म्हणत होते किती पांढरं पांढरं दिसतंय.
पांढरं पांढरं दिसतंय माहिती का मोबाईलच्या लाईटीने सुद्धा. इथं काहीच नाही चांगलं, तो मुखार काय दिसतंय.
तो चलो बाय, गुड नाईट, मिलते हैं सुबह.
Next day. तर गुड मॉर्निंग सगळ्यांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. नाही, नवीन दिवसामध्ये स्वागत. काय म्हणते मी स्वागत, मी जरा झोपेते वाटतं. तर इथं झालं आहे आपला सकाळ सकाळी चहा.
रे.
मला असं वाटतं हा दिदीने आणून दिलेला आहे मला चहा. आणि इथं जना चिरती भेंडी, अण्णा करत होते आंघोळ, आई आता वाटते भेंडीसाठी वाटण. त्यांच्या इथं सगळं वाटण हे पाट्यावरच असतं, मिक्सर विक्सर अजिबात नाही. मला आवडतं खूप आणि खूप मस्त पण लागतं माहिती आहे कसं पाट्यावरचं आणि चुलीवर बनवलेली भेंडी. इतकी भारी भेंडी पण बनवू शकते असं मला माहीत पण नव्हतं. एवढी मस्त भेंडी बनली होती. नाही तर आपण काय मिरच्या वाटायच्या, शेंगदाण्याचा कूट करायचा आणि टाकायचं. तर त्यानंतर जसं की म्हणलं होतं आम्हाला शिरूरला जायचं आहे, तर दीदी म्हटली होती की मी येते. म्हणलं चल बाबा, तसे दीदीसोबत मी अजून कुठेही गेले नाही, कॉन्फिडन्स पण नव्हता दीदी नेहीन का पाडीन रस्त्यात काय माहिती. नेलं म्हणलं मामाला फोन करू, पडलो बिडलो तर ये मामा उचलायला आम्हाला. पण काय नाही बाबा, दीदी मस्त गाडी चालवते. मग आम्ही दोघी मस्त गप्पा मारत मारत गेलो. पार्टी बिर्टी केली, काय नाही पार्टी केली, असंच काहीतरी खाल्लं, चॉकलेट बिकलेट, आईस्क्रीम वगैरे, पाणीपुरी वगैरे. आणि मग आम्ही असं आलो आमच्या घरी, म्हणजे परत काम वगैरे करून लई टाईम गेला. मग आता घरी आल्या ना, प्रवास केला ना की माझं लई डोकं दुखतं, काय माहिती काय होतं. तर मग अण्णांना म्हणणं, अण्णा चहा करा ना, तर ना दूध पण नव्हतं आणलं, आम्हाला कुठं सापडलंच नाही दूध. आणि ती तिला गाडी वगैरे पण लई अशी थांबवता येत नाही, थांबवता येत नाही म्हणजे मी बसलेले असते ना, मग तिला असा कॉन्फिडन्स राहत नाही, म्हणून आम्ही लई कुठं थांबलो पण नाही. तर मग अण्णांनी इथं इथं दूध आणलं होतं दीदीकडनं. त्यानंतर मग आता ते गेले होते काय पानं आणि गवती चहा आणायला, लिंबाची पानं, हां लिंबाची पानं. मग इथं मस्तपैकी कडक चहा केला आहे. त्यानंतर मग डायरेक्ट मी ना अशी झोपले होते.
आफ्टर फ्यू आवर्स ना काय करते?
काय भुगा केलाय त्यासाठी खायला.
हा ना, बघा जणाला
हा.
चांगला लागेल खा.
भुगा येतोय जणाला. काय जेवण करतात पाहून आल्या जण आमची काय खाय घालते आम्हाला <laughs> भुगा. या चला आमचा भुगा खायला. मस्त दिसतोय.
हं.
काय झालंय ग?
चांगला झालाय.
जेव्हा आल्या आणि बोलती.
खा मग.
चांगला झालाय.
बरं आता मी खाऊन सांगते.
हम्म.
जळजळ होती चपात्यांनी पण
मस्त.
ते करायचं.
आम्ही ना चार वाजता वगैरे आलो असं शिरूरवरून. त्यानंतर मग मी चहा वगैरे पिले आणि झोपले होते. त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता मग जाणं आली, तिने भुगा वगैरे केला होता. त्याची रेसिपी नाही शूट केली, पुढच्या वेळेस नक्की करेन. मग ना खूप सारी कोथिंबीर होती, तर आई म्हणली आता भुगा भरपूर झाला आहे आणि कोथिंबीर पण आहे, तर मग आपण फक्त भजे करूया, भुगा आणि भजे मग मस्त कॉम्बिनेशन होईल असं म्हणून मग तिने फक्त इथं ना कोथिंबीरीची भजी केल्या ते. त्यानंतर मग मी तर काय तशीच करता करता दोन चार खाल्ले होते, कारण आम्ही भुगाच खाल्ला होता आणि मी तेलकट तितकं जास्त खात नाही. मग इथं अण्णा जेवतात ते, आई म्हणली मी जेवेल नंतर. त्यानंतर दीदीची मैत्रीण आली होती, तिला असा गणपती काढून हवा होता, तर मग तिला पण तो काढला. आणि त्यानंतर दीदी म्हणली मला पण काढ, तर मग तिला पण काढला.
आता पुढच्या वेळेस अशी पाहिजे. Next day.
दोन तीन दिवसाची सकाळ अशीच होती आपली. तर गुड मॉर्निंग मंडळी, झाली आहे सकाळ. आता आज मी जाईल माझ्या घरी, म्हणजे थोड्या वेळानेच जाईल ॲक्च्युली, चहा नाश्ता वगैरे करून. तर इथं बघते मी काय माहिती काय बडबड करते, जे पण करते जाऊ दे. तर त्यानंतर इथं जना करते तिचा नाश्ता, ती औषध पिते. औषध म्हणजे न्यूट्री लाईफची जी पावडर आहे त्यात सगळं न्यूट्रिशन्स असतं ते पिते. त्यानंतर ती चालली शाळेत. मला म्हणत होती नको जाऊ मी येते मधून, म्हटलं नको नको बाई जा तू, राहा दिवसभर शाळेत. त्यानंतर मग दीदीने आणलाय मला नाश्ता. तिला म्हणलं दोन दोन नको बाई टोस्ट, एकच बाद झाला. मग तर एक तिला परत तिचा रिटर्न दिला. आणि दीदी मस्त चहा करते, एकदम प्युअर दुधाचा करते ना, तर छान चहा करते. तर मग इथं केला दीदीचा नाश्ता. आणि ही शाळेत जात होती, हिला जर रस्त्याने फुलं भेटली, परत तोडून माझ्यासाठी घेऊन आली. सो क्यूट ना. तर मग ही बघा ह्याची फुले काय म्हणते, जाई जुई काहीतरी आहे. त्यानंतर ना दीदीने रात्री भात पण केला होता, पण आता आम्ही खाल्ल्यामुळं लवकर मग खाल्ला नव्हता, तर मग तो पण ती मला घेऊन आली होती. त्यानंतर मग आईचा आणि अण्णाचा झाला इथे चहा. अण्णांची जेव्हा आंघोळ वगैरे होती ना तेव्हा मग त्यांचा चहा होतो. दीदीचा लवकर होतो, कारण ती लवकर उठते, लवकर आवरते सगळं ना, आता डबा वगैरे द्यायचा असतो म्हणून मग तिचा लवकर झाला होता. आता इथं अण्णांचा झाला आहे, तर अण्णांचा पण चहा पिते. आता मी जाईल माझ्या घरी. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. रामकृष्ण हरी. तुम्हाला कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, आणि आजीबाबांचे व्लॉग्स बघायला आवडतात का हे पण नक्की कमेंट करून सांगा.